चला नमस्कार बालमित्रांनो. ठीक आहे, तर आज आहे आपला प्रयोगाचा दिवस, म्हणजे कोणता वार आहे आज? शनिवार. तर आजचा आपला जो प्रयोग आहे त्याचं नाव तर तुम्ही पाहिलेलं आहे की नाही? काय आहे बरं नाव आपल्या प्रयोगाचं आजच्या? चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ ओळखणे किंवा वेगळे करणे, बरोबर आहे. हेच आपल्या आजच्या प्रयोगाचं नाव आहे. आणि महत्वाचं म्हणजे चुंबक म्हणजे काय किंवा त्याचा शोध कोणी लावला, तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे बघा, इयत्ता सहावीच्या पुस्तकामध्ये आहे, विज्ञानच्या पुस्तकामध्ये, ग्रीस देशामध्ये एक मॅग्निस नावाचा कोण होता? मेंढपाळ. मेंढपाळ म्हणजे कोण? मेंढ्या पाळणारा एक मुलगा किंवा तरुण माणूस होता. तर त्यांनी काय केलं, तो मेंढ्या चारत असताना त्याच्या मेंढ्या अशा चरत होत्या ग्राउंडवरती, आणि मग तो कुठं बसलाय का एका खडकावर बसला, एका दगडावर, समजा अशा पसरलेल्या दगडावर खडकावर बसला. तर त्या ठिकाणी थोडा वेळ बसल्याच्या नंतर त्याला काय झालं की त्याची जी काठी होती तर ती काठी काय झाली, त्या खडकाला पक्क चिटकून बसली, आणि त्याच्या पायात जे बूट होते ते बूट देखील त्या पायाला चिटकून बसले. आणि मग काय झालं, चिटकून बसल्याच्या नंतर त्याने काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला सहजासहजी ते बूट आणि काठी त्याची अलग झाली का नाही. मग काय झाली, ती चिटकून बसली. आणि का बरं चिटकून बसली, कारण की त्याच्या काठीला लोखंडी पत्र्याची अशी एक पट्टी लावलेली होती लोखंडी लोखंडाची, आणि बुटामध्ये काय होते, लोखंडी खिळे होते, आणि ते खिळे आणि ते लोखंडाचे असल्यामुळे त्याला असं कळालं की हे याच्यामध्ये लोखंड आहे म्हणून हे याला चिटकून बसलेले आहेत. मग त्याला असा शोध लागला की असा काहीतरी पदार्थ आहे जो लोखंडाला काय करतो, स्वतःकडे खेचतो किंवा आकर्षून घेतो, बरोबर आहे. तर तोच आपला आजचा प्रयोग आपल्याला पाहायचा आहे. तर आजच्या आपल्या प्रयोगासाठी आपल्यासोबत आहेत
नमस्कार, माझे नाव समर्थ तरवटे.
समर्थ तरवटे, तुम्ही
नमस्कार, माझे नाव पियुष वाटकुळे.
नंतर
नमस्कार, माझे नाव पियुष रितेश रामचंद्र.
याच्यानंतर आहे
नमस्कार, माझे नाव जानकीराम पांचाळ.
हम्म
नमस्कार, माझे नाव अनुष्का गजानन काळे.
हा
नमस्कार, माझे नाव मोनिका वाटोडे. नमस्कार, माझे नाव स्तुती तरवटे.
छान. बघा एवढे विद्यार्थी आज आपल्याला प्रयोगासाठी मदत करणार आहेत. चला तर आता सर्वात पहिले मी आजच्या प्रयोगाचं साहित्य सांगतो. बघा नंबर नंबरनुसार आपण घेऊया. सर्वात पहिले आपल्याला काय पाहिजे, कागदी प्लेट. चला बघा दाखवून घेतो मी. आहे कागदी प्लेट आहे ना. त्याच्यानंतर प्लास्टिक प्लास्टिक पण प्लेट पाहिजे होती, पण प्लास्टिकचा हा एक पदार्थ किंवा एक प्लेट आपल्याकडे आहे. दोन नंबरला आपल्याला सांगितलं होतं पेन, आहेत का या पेन? ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तीन नंबरला काय आहे वाचा बघा, प्लास्टिक स्केल पट्टी आहेत का? चार नंबरला काय सांगितलं होतं हे बघा, नोट डाऊन, खडे आहेत का? ठीक आहे. सहा नंबरला नाणी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा या टाचण्या दिसायल्यात का? ठीक आहे. हे काय आहे, हे स्ट्रॉ. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आपल्याला पाहिजेत लोखंडी पट्टी. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजेत बघा चुंबक. चुंबक आपण तुम्हाला दाखवतोय मी, चुंबक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यापैकी बघा हा जो चुंबक आहे हा कशासारखा दिसतोय, पट्टीसारखा, म्हणून याला काय म्हणतात, पट्टी चुंबक. काय म्हणतात याला, पट्टी चुंबक म्हणतात. त्याच्यानंतर बघा हा आहे गोलाकार चुंबक, बरोबर आहे. याचा आकार कसा आहे, गोलाकार चुंबक. ठीक आहे. हा आहे यू आकाराचा चुंबक दिसतोय का? त्याच्यानंतर हा एक छोटा अर्धवर्तुळाकार आपल्याकडे चुंबक आहे. आहे का पूर्ण साहित्य आपल्याकडे? त्याच्यानंतर बघा, तुम्ही बरं पाहता की नाही चुंबक तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीमध्ये दिसते बरं? काय बिघडलेल्या वस्तू तुमच्या घरी असतील ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लोह चुंबक दिसते. काय काय कुठे कुठे पाहिले बरं तुम्ही आतापर्यंत ते? हा हा डीजे मध्ये पाहिलेले, म्हणजे स्पीकर्स मध्ये बघितलं ना तुम्ही, स्पीकर्स असतो आणि त्याच्या पाठीमागे असा गोल लावलेला काय असतो? चुंबक असतो. रेडिओ मध्ये पण चुंबक असतो. अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की नाही चुंबक? बरोबर आहे की नाही? तर मग चुंबक चुंबक कोणत्या पदार्थांना स्वतःकडे आकर्षून घेतो आणि कोणत्या नाही, हेच आपल्याला आजच्या प्रयोगामध्ये शिकायचं आहे. ठीक आहे, चला मग पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, हे जे चुंबक आहेत ना, तर हे चुंबक आपल्याला काय करायचे, एक एका एक एका वस्तूकडे न्यायचे आणि बघायचे की ते त्याला चिकटतो का. आता मी एका विद्यार्थ्याला सांगत आहे, हे बघा, हे काय आहे? कागदी प्लेट, आणि हा एक प्लास्टिकचा चाक आहे, बरोबर आहे. याच्याकडे आपण काय करणार आहोत? चुंबक नेणार आहोत. चला पियुष, हा चुंबक काय करायचा, याच्याकडे न्यायचा, याच्याकडे पण न्यायचा. तुम्ही एक घ्या, ही पट्टी घ्या, याच्याकडे न्या. सांगा मला काय झालंय? चुंबक त्या कागदी प्लेटला चिकटलाय का? ठीक आहे, आता प्लास्टिकला चिटकून बघा, चिटकतो का? नाही. बघा, ठीक आहे. आता बघा, आता आपण काय करूया, हे प्रयोग करत असताना ज्या वस्तूंना ज्या वस्तूंना ज्या वस्तूंना चुंबक चिकटतो त्याला काय करू, अलग ठेवू एका बाजूला, आणि ज्या वस्तूंना चुंबक चिकटत नाही त्यांना बाजूला ठेवू. ठीक आहे ना? आता याला चिकटला का चुंबक? नाही, मग याला इकडे बाजूला करू. ठीक आहे ना? हे बघा, इथं आहे त्या वस्तू. त्याच्यानंतर दोन नंबर पेनला लावून बघा. पुढचे दोन या समर्थ, आणि तुम्ही या चला मोनिका, समर्थ तू त्याला लाव, पेनला लाव, लाव तुम्ही पण. बघा काय होते, चिपकला का सांगा? नाही चिटकला. त्यांना अलग करा, त्या वस्तू अलीकडे ठेवा इकडे. चला पुढचे दोघं जणी आता. त्याच्यानंतर स्केल पट्टी आहे, स्केल पट्टीला त्याच्यानंतर याला लावा, नाण्यांना लावा, नाणे नाणे. बघा काय झालंय, हे बघा इकडे बघा, तुमच्याकडे दिसते काय? याला झूम करा सर. बघा नाणे चिकटलेत का? कशाला नाणे चिकटलेत? हा, म्हणजे आतापर्यंत हे हे चिकटले होते का पदार्थ? हे नाणे चिकटले. मग आता नाण्यांना आपण काय करू बघा, आता असं जर केलं आपण याला एकाला एक नाणे जर लावले असे तर हे बघा, हे पकडायलेत का? हे बघा दिसले का चिटकलेले? त्याच्यानंतर मी याला जरी पकडलं तरी हे पण चिटकले. बघा नाण्यांची माळ दिसली का? मग आता हे नाणे लोहचुंबकाला चिटकलेले आहेत, मग त्यांना आपण अलग करूया. बघा हे आता मी अलग करतोय. हे सगळे मी नाणे अलग ठेवतोय कारण की हे लोखंडाला सॉरी चुंबकाला काय झाले, चिटकले. ठीक आहे ना? आता पुढचं बघूया आपण. हा, स्केल पट्टीला लावा लोहचुंबक. ठीक आहे, बघा चिकटते का स्केल पट्टी? मग त्यांना बाजूला ठेवूया इकडे. खड्यांना लावा, चिकटते का खडे? मग ते पण कुठल्या कुठल्या गटात जातील? हा, अचुंबकीय किंवा न चिकटणाऱ्या पद यादीमध्ये जातील. त्याच्यानंतर खिळ्यांना लावा, लावा.
बघा वर दाखवा, सर्व खिळे चिकटलेत का? म्हणजे खिळे चुंबकाला चिकटत आहेत. ठीक आहे ना, काढून ठेवा आपण. आता हे कुठल्या यादीत येतील, इकडच्या का इकडच्या? हा बघा, ठीक आहे, या दोन वस्तू इकडे आल्या. ठीक आहे ना. चला आता तिसऱ्या वस्तू बघूया आपण. हे काय आहेत? आता याला मी दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा चुंबक आणि ह्या टाचण्या बघा, सगळ्या घेतल्या मी, सगळ्या चिकटून घेतल्या का? हे पण आहेत, हे पण चिकटून घेतलं बघा. आता हे प्लास्टिक आहे ना, परंतु याच्यामध्ये काय आहे, लोखंडी टाचण्या आहेत, म्हणून त्या टाचण्यांना काय केलेलं आहे, चुंबकाने आकर्षण घेतलेलं आहे, म्हणून त्या सगळ्याच्या सगळ्या टाचण्या चाकासहित आपल्या चुंबकाला चिकटलेल्या आहेत. मग या कुठल्या गटात जातील संचिता? चुंबकीय. मग मी यांना इकडे ठेवतो काढून. ठीक आहे ना. आता बघा काय काय होतंय तर तुम्ही. हा चला आता काय तपासायचं राहिलं आपलं, चेक करायचं. हे बघा, आता याच्यानंतर स्ट्रॉची बारी आहे. बघा ह्या स्ट्रॉला मी चिकटवतोय, काय होते बघा, काय झालं, त्या खाली पडत आहेत स्ट्रॉ, परंतु याला चिकटत नाही, म्हणून या इकडच्या गटामध्ये जातील. ठीक आहे ना, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर बघा हे खडू आहेत आपल्याकडं. हे बघा, हे खडूला जर मी इथं घेतो तुमच्या समोर, बघा हे खडूला इथं मी किती जर याच्यावर चुंबक ठेवला तरी हे खडू याच्यासोबत यायलेत का? नाही, म्हणजे हे सुद्धा इकडे जातील अचुंबकीय मध्ये. आता हा ही लोखंडी पट्टी आहे बघा, हे बघा आपला चुंबकच याला चिकटून बसला, दिसायला का? ठीक आहे की नाही? आता हा चुंबक खाली पडतोय का? चिकटून बसलेला आहे, म्हणजे हे कुठे जाईल, इकडे का इकडे? चुंबकीय मध्ये जाईल. अचुंबकीय मध्ये जाईल का? ठीक आहे, तुम्हाला फार छान समजते बघा खूप. बघा हे पण आहे स्केल पट्टी, काय झालं हे बघा दुसरा चुंबक आणि हा आपला पट्टी चुंबक. काय झालंय, तीनही चुंबक या स्केल पट्टीला, लोखंडी स्केल पट्टीला चिकटून बसलेले आहेत.
दोन्ही चिटकले.
दिसायलेत का सगळ्यांना? म्हणजे हे काय आहे, चुंबकीय आहे पट्टी. ठीक आहे, आता मी यांना काढून ठेवतो बाजू, ही या यादीमध्ये जाईल. ठीक आहे ना. त्याच्यानंतर आहे प्लास्टिक बॉक्स. बघा ह्या प्लास्टिक बॉक्सला मी किती चिटकवलं तरी चिटकतंय का, वर येते का उचलून? म्हणजे हा प्लास्टिक बॉक्स कुठे गेला? ठीक आहे बघा, आता जवळपास आपल्या सर्व वस्तू काय झाल्या आहेत, चुंबकीय की अचुंबकीय. आता दोन गट झाले आहेत, इकडचे कोणता गट आहे इकडचा, याच्यामध्ये काय आहे? आता अचुंबकीय पदार्थ कोणकोणते आहेत तुम्हाला एक तर सगळ्यात पहिले बघा, अचुंबकीय पदार्थ म्हणजे काय सांगा मला? ज्या पदार्थांना चुंबक चिकटत नाही त्यांना काय म्हणतो आपण? आता एक जण सांगेल मला. हा मोनिका तू सांग, हे चुंबकीय पदार्थ म्हणजे काय?
ज्या पदार्थांना चुंबक चिटकत चिटकत चिटकतात त्या त्या पदार्थांना चुंबकीय पदार्थ म्हणतात.
चुंबक चिकटतो. बघा प्रयोगाच्या वरून तुम्हाला लक्षात आलं की नाही, ज्या पदार्थांना चुंबक स्वतःकडे खेचून घेतो किंवा चिकटतो त्याला काय म्हणतो आपण? चुंबकीय पदार्थ. ज्यांना चिकटत नाही किंवा खेचून घेत नाही त्यांना काय म्हणतात? अचुंबकीय. आता या दोन्ही मधील एकदा आपण या वस्तूंची नावे एकदा ऐकू आपण. चला आयुष, पियुष पटपट सांग, हे काय आहे?
डब्बा,
हा, चुंबकीय की अचुंबकीय?
अचुंबकीय, खडू, दगड,
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा, खडे, त्याच्यानंतर स्ट्रॉ. त्याच्यानंतर हा कागदी प्लेट, प्लास्टिकच्या वस्तू.
स्केल, पेन.
बघा काय काय झालंय, प्लास्टिकचा डब्बा, खडे, खडू, स्ट्रॉ, कागदी प्लेट, पेन आणि प्लास्टिकची स्केलपट्टी या सर्व काय आहेत? अचुंबकीय. त्याच्यानंतर बघा लोखंडी पट्टी, लोखंडी खिळे, नाणे आणि टाचण्या ह्या वस्तू काय झाल्या?
चुंबकीय.
चुंबकीय मध्ये गेल्या, बरोबर आहे. तर आता तुम्हाला समजलं की चुंबकीय पदार्थ म्हणजे काय आणि अचुंबकीय पदार्थ म्हणजे काय, बरोबर आहे. आता दुसरी गोष्ट बघा, चुंबक जेव्हा दुसऱ्या वस्तूंना आपल्याकडे खेचून घेतो ना, तर तो तेव्हा काय करत असतो माहितीये का? तेव्हा तयार करत असतो तो, त्याला म्हणतात मॅग्नेट म्हणतो ना आपण, मग त्याला म्हणतात मॅग्नेटिक फील्ड. काय म्हणतात त्याला?
Magnetic field.
म्हणजे त्याला मराठीमध्ये म्हणतात चुंबकीय क्षेत्र. काय म्हणतात?
चुंबकीय क्षेत्र.
बघा चुंबकामध्ये काय असतं माहिती का? हे बघा, ही आपल्याकडे चुंबकीय पट्टी आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये, याच्यावर एक दोन इंग्रजी अल्फाबेट लिहिलेले आहेत, एक आहे एन आणि एक आहे एस. एन म्हणजे काय? नॉर्थ पोल आणि एस म्हणजे साऊथ पोल. चुंबकाला किती पोल असतात? पोल म्हणजे ध्रुव असतात, दोन ध्रुव असतात. कोणकोणते ध्रुव असतात? आणि जेव्हा आपण असा पट्टी चुंबक घेतो तर तो नेहमी किंवा चुंबकाची जी तार असते किंवा चुंबक असतो त्याचा एक गुणधर्म असतो, तो काय असतो? नेहमी जर आपण चुंबक असा दोऱ्याने किंवा कशाच्या तरी सहाय्याने वरून टांगला, खाली लटकला, तर तो कसा उभा राहणार, थांबणार कसा? नेहमी पूर्व पश्चिम नाही थांबणार, नॉर्थ आणि साऊथ या दिशेने असा राहणार, ठीक आहे ना. आता बघा ही उत्तर आहे आणि ही दक्षिण आहे, याला जर मी दोरा बांधला असा तर ही कसं थांबणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे याचा उपयोग कशासाठी होतो आपल्याला? जे माणसं खूप दूरवर समुद्रामध्ये जातात त्यांना आता आजूबाजू आपण दिशा कशी ओळखतो बरं? ज्या ठिक ज्या ज्या दिशेकडून सूर्य उगवतो ती दिशा म्हणजे पूर्व दिशा. पुन्हा आपल्याला माहित असतं हे झाडं आपल्या गावातील या दिशेला आहेत, आपल्या गावातील मंदिर या दिशेला आहे, याच्यावरून आपण दिशा ओळखतो. पण समुद्रात जिथं आपल्याला काहीच खानाखून नाही तिथं आपण दिशा कशी ओळखणार? मग त्याच्यासाठी चुंबकाचा गुणधर्म उपयोग केला जातो. त्या यंत्राला काय म्हणतात? होका यंत्र. काय म्हणतात त्याला? बघा हे होका यंत्र आहे, याच्यामध्ये काय आहे? एक चुंबकाची सुई आहे घड्याळीसारखी आणि चार दिशा दाखवलेल्या आहेत. बघा दिसतंय का तुम्हाला? बघा north, south, east and west. तर याच्यामध्ये काय आहे बघा, हे आता ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे, परंतु चुंबकाची सुई कुठं राहिली आहे? उत्तर दक्षिण दिशेला स्थिर आहे की नाही? आहे की नाही उत्तर दक्षिण दिशेला स्थिर? मग या याच्यावरून त्यांना काय कळतंय? खोलवर खोलवर समुद्रामध्ये खोलवर समुद्रामध्ये माशा पकडायला गेलेले किंवा प्रवासासाठी किंवा वाहतूक करणारे जे जहाज आहेत त्यांना काय होतं? दिशा समजते. कशावरून? होका यंत्रावरून, ठीक आहे की नाही? पुन्हा अजून तुम्हाला माहिती आहे बघा, मोठमोठे आपले साखर कारखाने असतील किंवा अजून इंडस्ट्री असतील, लोखंडाच्या असतील किंवा अजून कुठले असतील, तिथं काय असतात मोठमोठे सामान, किंवा तुम्हाला माहिती आहे ना मोठमोठ्या जहाजामध्ये खूप मोठे असे हे लावलेले असतात, काय म्हणून आपण त्याला टँक असतात, मोठे मोठे असे कंपार्टमेंट असतात, ते लोखंडाचे असतात. मग ते कोणी उचलून बसवत नाही, त्याच्यामध्ये काय करतात, चुंबकीय क्षेत्र निर्माण केलं जातं. कशामुळे? क्रेनच्या द्वारे. आणि मग ते क्रेन काय करतं, त्याला बॉक्सला त्या कंपार्टमेंटला उचलतं आणि त्याच्या नावेमध्ये गेल्याच्या नंतर तो विद्युत पुरवठा खंडित केला जातो आणि मग मॅग्नेटिक फील्ड नाहीशी होते आणि तो डबा त्या जागी ठेवला जातो. असे चुंबकाचे विविध उपयोग आपल्या जीवनामध्ये आहेत. म्हणूनच आपण या चुंबकाचा अभ्यास करतो किंवा त्याच्याविषयी तेवढे शोध लावणे असतील किंवा त्याचे गुणधर्म तपासणे असतील किंवा त्याचे वैशिष्ट्य असतील, हे सर्व आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला अभ्यासासाठी आहेत. तर आजच्या प्रयोगाचा हेतू तुम्हाला समजला का? काय आहे की आपल्या आजूबाजूला असलेल्या चुंबकीय पदार्थ कोणते आणि अचुंबकीय पदार्थ कोणते हे आपल्या लक्षात येणे. समजला प्रयोग? समजला ना? आवडला का तुम्हाला? चला ठीक आहे, थांबूया मग आपण. धन्यवाद.